आज दिनांक एकवीस जानेवारी दो दोन हजार सव्वीस निमित्त जिल्हा परिषद नांदेडमार्फत शासन अ, आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्राम दरबार आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये महसूल म्हणजे तहसील हदगाव, कृषी विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग या सर्व विभागाचे कर्मचारी येथे उपस्थित राहून त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना त्यांची गावकऱ्यांना माहिती दिली. गावकऱ्यांचाही त्या कार्यक्रमाला पूर्णतः प्रतिसाद राहिला.
आज ग्रामदरबार या निमित्ताने सर्व शासकीय कर्मचारी, गावातले जनता या ठिकाणी जमली होती. खूप समाधानी गावातले लोक झाले आणि आम्ही गावात वेगवेगळ्या योजना राबवितो. आम्ही जिल्हा परिषद शाळेसाठी पटसंख्या वाढविण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतनं एक वर्षाची करमाफी ही योजना राबविली आणि शासनाच्या वतीनं हे करवसुली या माध्यमातून आम्ही एक जवळपास दहा पंधरा लाख रुपये आमच्या उंचेगाव इथून वसूल झाले. आणि ग्रामपंचायतच्या स्तरावर आम्ही वेगवेगळे रस्ते, नाल्या, अंडरग्राऊंड ड्रेनेज हे असे खूप कामं ग्रामपंचायत स्तरावर केले.
आज दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस महाराष्ट्र राज्याच्या पंचायत राज विभागामार्फत जो काही अभियान राबवण्यात येत आहे, ते आपल्या नांदेड जिल्हा परिषद अंतर्गत आमच्या उचेगाव ग्रामपंचायतलासुद्धा आज या अभियानाची सुरुवात झाली. या अभियानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या हदगाव तालुक्याच्या पंचायत समितीचे बी डी ओ आडेरागो साहेब व पवार साहेब आणि विभागाच्या प्रत्येक विभागाचे कर्मचारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा कार्यक्रम राबवण्याचा उद्देश ग्रामीण भागातील लोकांच्या अडीअडचणी सुटाव्या आणि ग्रामीण भागातील लोकांना सुखसोयी मिळाव्या आणि लोक सक्षम आणि आर्थिक बाजू जी आहे लोकांची ती सुधारावी या उद्देशाने एक कार्यक्रम ठेवला होता. आमचे बी डी ओ साहेब आडेराव यांनी आमच्या गावातील महिला बचत गटाच्या माध्यमातून बरेचसे काही स्टॉल लावण्यात आले होते, त्याचंसुद्धा या ठिकाणी पाहणी केली आणि प्रशंसा केली. तसंच आमच्या गावाची प्राप्ती कुमारी प्राप्ती देशमुख हिनेसुद्धा आपल्या पेंटिंगच्या माध्यमातून हातानं रेखाटलेली चित्र आजचा आमचा गाव आज गावकऱ्यासाठी एक दिवस या कार्यक्रमाचा लॉगो या ठिकाणी तयार केला. आणि माणसाच्या जन्माची सुरुवात या संसार जीवनामध्ये होत असते, त्याचंसुद्धा तुळशीच्या लग्नापासून ते पूर्ण संसाराचं जे काही चित्र रेखाटण्यात आलं ते एक अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी या ठिकाणी राबवण्यात आला. आणि विशेषतः म्हणजे आमच्या ग्रामीण भागातल्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याला ज्याच्या त्याच्या विभागानुसार या ठिकाणच्या समस्या आणि कार्य आणि कर्तव्ये का आहे ते या ठिकाणी समजून सांगितलं. त्याबद्दल सर्वांचा आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आभार मानतो. आणि पत्रकार बंधूसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येनं आमचे पंजाबराव देशमुख सूर्यवंशी, कोरा देशमुख, अमोलजी सूर्यवंशी चक्रीकर आणि चौसाहेब हदगाव यांचीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते.